रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यात समुद्रातील लुटारूंचा कोळ्यांना होणाऱ्या त्रासापासून वाचण्यासाठी राजपुरीच्या खाडीवर मेढेकोट उभारला गेला, ज्यास मेढेकोटाचे रूपांतर पुढे अभेद्य अजिंक्य म्हणजेच कुणालाही जिंकता न येणाऱ्या अशा मुरुड जंजिरा किल्ल्यात रूपांतर झाले. तर आज आपण अशा या अजेय अजिंक्य जंजिरा किल्ल्याची भटकंती करणार आहोत. चला तर मग आज आपण जाणून घेऊया जंजिरा किल्ल्याचे अजेयपणाचे रहस्य आणि किल्ल्याची वैशिष्ट्ये. मुंबईवरून जंजिरा किल्ला अप्रॉक्सिमेट 152 किलोमीटर इतका आहे, तर पुण्यावरून जंजिरा किल्ला 180 किलोमीटरवर आहे. आज आपण किल्ल्यावर पाहणार आहोत पीर पंचायतन, तीन बलाढ्य तोफा, घोड्याचा पागा, सुरुलखानाचा वाडा, घोड्याच्या पाण्याचे तलाव, सदर बालेकिल्ला, पश्चिम दरवाजा, मशिदी आणि मंदिर.
नमस्कार मित्रांनो, आपण पोहोचलो आहे जंजिरा किल्ल्याच्या पार्किंगमध्ये. हा पार्किंग स्लॉट आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता केवढा मोठा पार्किंग स्लॉट आहे. या बाजूला मी अजून चेंज पण नाही केलं आहे, मला चेंज करायला ॲक्च्युली जैन हॉटेल इकडे बाजूला, तिकडे जायचं आहे. या बाजूला फोर व्हीलर टू व्हीलरची पार्किंग आहे आणि या माझ्या मागच्या बाजूला फोर व्हीलरची पार्किंग आहे. त्याच्यानंतर ज्या फोर व्हीलरच्या पार्किंग आहेत या बाजूनच किल्ल्यासाठी एंट्री गेट आहे. हा पार्किंगचा पूर्ण स्पेस आहे. या बाजूला लेफ्ट हँड साईडला जैन हॉटेल आहे, जैन हॉटेलचे ओनर तिकडे आहेत. त्याच्या व्यतिरिक्त हे जैन हॉटेलचे या बाजूला आपण तुमच्याकडे जर हेल्मेट्स वगैरे असतील आणि ते ठेवायला जागा नसेल तर तुमच्या हेल्मेट बॅग वगैरे तुम्ही तिथे फ्री ऑफ कॉस्ट ठेवू शकता. आपण जाऊया त्यांच्याकडे आणि तिथे आपण त्यांच्याशी भेटूया. सो हे बाजूला इथे हॉटेल जंजिरा आहे. जंजिरा हॉटेलच्याच बाजूला आपल्याला हॉटेल जैन दिसेल. त्या व्यतिरिक्त मला वाटतं त्यांचं इथे ठेवायला जागा आहे ज्या ठिकाणी हेल्मेट्स वगैरे तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट ठेवू शकता. तर हे आहेत जैन हॉटेलचे मालक, चालक मालक, तेच सर्व हे हँडल करतात इथे.
येस.
आणि आपल्याला जर इथे जंजिरामध्ये येतात, पार्किंगला येतात, तुम्हाला जर काहीही म्हणजे ठेवायची वस्तू जी असेल ती तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट ठेवू शकता. तर तुम्ही काय सांगू शकता?
हे बघा, जंजिरामध्ये आल्यानंतर ना आतमध्ये आपल्याला खायला प्यायला काहीच नाही भेटते, लोकांना पियाला पाणी वगैरे काहीच नाही भेटते गेटच्या आतमध्ये. रेस्टॉरंट सगळं काही गेटीचे बाहेर आहे. कोणाला पण इकडे यायचं आहे, जेवण नाश्ता सगळं काही आपल्याकडे अवेलेबल आहे. क्लीन आणि हायजेनिक आहे. बायकर्स येते त्यांना हेल्मेट बॅगेज वेगेज ठेवण्यासाठी आपण तिकडे काम केलेलं आहे. त्या साईडला आपला कॅबिन आहे, तिकडे तुम्ही ठेवू शकतो. आतमध्ये बघा कसं क्लीन आणि हायजेनिक आहे आणि सगळं काही घरगुती जेवण आहे. एक नंबर, लोक एन्जॉय करते. त्यांचे पण पाहिजे तर रिव्ह्यू घेऊन तुम्हाला सांगते, बरोबर? बघा आतमध्ये.
तर आपण आता इथे यांच्याकडेच नाश्ता करून त्यांच्या इथेच आपण तिथे आपण हेल्मेट वगैरे ठेवून आपण पुढे जाऊया जंजिरा किल्ल्यावर.
येस.
जंजिरा किल्ल्याचे खरे नाव जजिरी मेहरूब असे आहे. जंजिरा म्हणजे पाण्याने वेढलेले बेट व मेहरूब म्हणजे चंद्रकोर. रायगड जिल्ह्याच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे. या समुद्रालाच लागून मुरुड तालुक्यात मुरुड नावाचे गाव आहे. मुरुडच्या पुढे दंडा आणि राजपुरी ही गावे समुद्रकिनारीच आहेत. मुरुडपासून राजापुरी 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. राजपुरी गावाच्या पश्चिमेला समुद्रात एका बेटावर जंजिरा आहे. या किल्ल्यावर जाण्यासाठी शिडांच्या होड्यांची सोय आहे. होडीतून आपण जोपर्यंत किल्ल्याच्या एकदम जवळ पोहोचत नाही तोपर्यंत आपल्याला किल्ल्याचा दरवाजा नजरेस पडत नाही. होडीतून उतरल्यावर आपल्याला दरवाजाच्या दोन्ही बाजूला बुरुजांवर शरभाचे दगडात कोरलेले शिल्प दिसते. प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. किल्ल्याच्या महाद्वारावर नगारखाना आहे.
आपण जंजिरा किल्ल्यामध्ये आतमध्ये पोहोचलो आहे. जंजिरा किल्ल्यामध्ये येण्यासाठी फेरीची जी प्राईज आहे ती 100 रुपये पर पर्सन आहे. त्या व्यतिरिक्त आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला 25 रुपयाची पावती फाडायला लागते. एंट्री केल्यानंतर हा इथे फलक लागलेला आहे. बाकी सगळ्या वास्तू पडीक झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता बाजूला, इथून आजूबाजूला 3-3 माळ्याच्या ह्या इमारती आहेत इथे. इथे एक आपण किल्ल्यामध्ये एंट्री केल्यानंतर पहिल्याच बाजूला लेफ्ट साईडला आपल्याला एक मोठा तलाव लागतो. राईट साईडला जर आपण बघितलं तर इथे 3 तोफा आहेत.
इथे आपल्याला 3 तोफा पाहायला मिळतात. त्यापैकी सर्वात मोठी तोफ म्हणजे कलाल बांगडी. ही तोफ बनवायला पंचधातूचा उपयोग केल्यामुळे कडक उन्हातही ही तोफ गरम होत नाही. या तोफेचे निर्माण याच किल्ल्यावर केलेले आहे. किल्ल्यावर आपल्याला एक राजवाडा पाहायला मिळतो, जो सिद्धी राजांचे निवासस्थान होते. या राजवाड्याला सुरुल खानचा वाडा म्हणून ओळखले जाते. पण आता या राजवाडा पूर्णपणे पडीक झाला आहे. त्याच्या फक्त 4 भिंती उभ्या राहिल्या आहेत.
दोन तलावं जी मोठी बोलतात ती एक आपण आता मागे बघितलं, हे दुसरं आहे. हे त्या नावाडेने आपल्याला जे सांगितलं त्याप्रमाणे एक 40 फूट उंच आहे आणि एक 60 फूट उंच आहे. जे 60 फूट उंच आहे हे सगळ्यात मोठं असू शकेल गोड्या पाण्याचा तलाव.
किल्ल्यात दोन गोड्या पाण्याचे तलाव आहेत. त्यावेळी गडावर जवळजवळ 3000 लोक राहत होते. हे 3000 लोक 3 वस्तीमध्ये विभागले होते. यात 2 वस्त्या मुस्लिम होत्या व एक इतर लोकांची होती. ज्या सर्वांचे पिण्याचे एकमेव स्तोत्र हे गोड्या पाण्याचे तलाव होते.
या बाजूला आपण बघू शकतो बऱ्याचशा पडत्या वास्तू आहेत, त्याची पूर्ण पडझड झालेली आहे कोपऱ्यापर्यंत. सगळे बुरुज आपल्याला नीट अँड क्लीन अवस्थेमध्ये दिसत आहेत. या बाजूला एक तोफ आहे, पण ती तोफ वरून मला ते खाली आलेली आहे, पडलेली असेल बहुतेक ती. अप्रतिम नजारा पूर्ण किल्ल्याचा. आपल्याला अजून त्या टॉप पॉईंट तिथे जिथे झेंडा आहे तिथे जाऊ शकतो आपण. ते एक आहे बघा, अप्रतिम नजारा, सर्व बुरुज व्यवस्थित अवस्थेमध्ये. इथे एक तोफ आहे, इथे एक आहे, एक पुढे आहे आणि त्याच्या पुढे एक तोफ आहे. ती बघा तिथून एक खाली पडली आहे तोफ. मला वाटतं ती वरती होती असेल, पण तिच्याकडे लक्ष नाही कोणाचं आहे, त्यामुळे ती खाली पडली आहे. त्यानंतर या इथे दोन तोफ आहेत.
किल्ल्यावर एकूण 592 तोफा आहेत, तर किल्ल्याला एकूण 19 बुलंद बुरुज आहेत. किल्ल्याच्या आत एक गुप्त मार्ग आहे जो पाण्याखालून गेला आहे, पण आता हा मार्ग बंद करण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्यावर एकूण 3 वेळा हल्ला केला, पण किल्ला हाती आला नाही. छत्रपती संभाजी महाराजांनी तर किल्ल्यापर्यंत रस्ताच तयार केला, पण तरीही त्यांचा प्रयत्न असफल राहिला. 1673मध्ये पोर्तुगीजांना किल्ल्यावर हल्ला केला, पण किल्ल्याच्या मजबूत संरक्षणामुळे ते पराजित झाले. 1717मध्ये इंग्रजांनी या किल्ल्यावर हल्ला केला, पण त्यांनाही किल्ल्याचा अजेयपणा तोडता आला नाही.
पण चाललो किल्ल्याच्या टॉप पॉईंटसाठी. हा आहे किल्ल्याचा टॉप पॉईंट. इथे वरती पायऱ्या बनवलेल्या आहेत तिथे, तिथून अप्रतिम दृश्य असेल किल्ल्याचं पूर्ण.
इथे एक तोफ आहे, फ्लॅग नाही आहे.
गाइस, यहाँ तो बनता है तेनू तकिया।
कसे झरोके बनवले आहेत बघून घ्या तुम्ही इथे. हे एक आहे इथे, तसंच बाजूला सुद्धा आहे. मी तुम्हाला दुसरं सुद्धा दाखवतो. हा या बाजूला दरवाजा आलाय.
आपण या किल्ल्याचा थोडक्यात इतिहास जाणून घेऊया. राजपुरीला मुख्यतः कोळी लोकांची वस्ती होती. या कोळ्यांना लुटारू आणि चाचे लोकांचा नेहमी उपद्रव होत असे. तेव्हा या लुटारूंचा आणि चाच्यांचा बंदोबस्त करण्यासाठी या बेटावर एक मेढेकोट उभारण्यात आला. मेढेकोट म्हणजे लाकडाचे मोठाले ओंडके एका शेजारी एक रोवून तयार केलेली तटबंदी. या तटबंदीमध्ये कोळी लोक सुरक्षितपणे राहत होते. त्यावेळी या कोळी लोकांचा प्रमुख होता राम पाटील. हा मेढेकोट बांधण्यासाठी त्यावेळी निजामी ठाणेदाराची परवानगी घ्यावी लागली होती. मेढेकोटाची सुरक्षितता लाभताच राम पाटील ठाणेदाराला जुमानसा झाला. त्यामुळे राम पाटलाचा बंदोबस्त करण्यासाठी पिरमखानाची नेमणूक झाली. राम पाटील आपल्याला मेढेकोटाच्या आजूबाजूलाही फिरकू देणार नाही याची कल्पना पिरमखानाला होती. पिरमखान हा अतिशय चतुर होता. त्याने आपण दारूचे व्यापारी आहोत असे भासवून आपली गलबते खाडीमध्ये नांगरली. राम पाटलांबरोबर मैत्री स्नेह राहावा म्हणून काही दारूची पिंपे त्यांना भेट म्हणून पाठवली. त्यामुळे राम पाटील खुश झाला. पिरमखानाने राम पाटलासमोर मेढेकोट पाहण्याची इच्छा व्यक्त केली. पिरमखान मेढेकोटात गेला. रात्री सर्व कोळी दारू पिऊन झिंगले असताना पिरमखानाने गलबतातून आपल्या सोबतीला आणलेल्या सैन्यांना मेढेकोटात उतरवले आणि सर्व कोळ्यांची कत्तल करून मेढेकोट ताब्यात घेतला.
पुढे पिरमखानाच्या जागेवर बुर्हान खानची नेमणूक झाली. बुर्हान खानाने मेढेकोटावर एक भक्कम किल्ला बांधण्यासाठी निजामाकडून परवानगी मिळवली. सध्याचे जे बांधकाम आहे ते बुर्हान खानाने बांधलेले आहे. पुढे इसवी सन 1617मध्ये सिद्धी अंबर याने बादशाकडून स्वतंत्र सनद मिळवून जहागिरी प्राप्त केली. जंजिरा संस्थानाचा हा मूळ पुरुष समजला जातो. जंजिऱ्याचे सिद्धी हे मूळचे अबिसिनियामधले असून हे दर्यावर्दी शूर, काटक व दणकट होते. त्यांनी प्राणपणाने जंजिरा लढवला. असा हा अजेय जंजिरा 20 सिद्धी सत्ताधीशानंतर आलेला सिद्धी मोहम्मद खान हा शेवटचा सिद्धी असताना व त्याच्या राज्याच्या स्थापनेनंतर 330 वर्षांनी म्हणजेच 3 एप्रिल 1948 रोजी ते राज्य भारतीय संघराज्यात विलीन झालं.
जंजिरा किल्ल्यावरची बुरुजावरची बांधणी बघूया आपण कशी आहे ती. हा पूर्ण बुरुज आहे एक. बुरुजावर हा पहिला दरवाजा इथून या बाजूने आल्यानंतर त्या बाजूला एक बुरुज आहे. त्याच्यानंतर हा बुरुज आतमध्ये एंट्री केल्यानंतर हा फुल पॅसेज आणि तशाच प्रकारे इथे तोफेंसाठी खोबण्या. एंट्री गेटवर जर आक्रमण झालं तर तिथून ते आक्रमण परतवून लावण्यासाठी इथून तोफ उडवली जायची. त्यानंतर हा इथे हे 3 एंट्री आतमध्ये जायला आणि त्यानंतर पुन्हा पुढे तोफेसाठी जागा. म्हणजे त्यामुळे हा किल्ला अजिंक्य होता, कुणालाही जिंकता आला नव्हता. बघू शकतो आपण.
1617 ते 1947 असे 330 वर्ष जंजिरा किल्ला अजिंक्य राहिला. पुढे 1947 नंतर देश स्वतंत्र झाल्यावर हे संस्थान स्वतंत्र भारतात विलीन झाले.
आपला जंजिरा किल्ला काल पूर्ण बघून झाला. काल माझ्या गोप्रोच्या बॅटरीचा काही इश्यू झाला, त्यामुळे मला आपल्याला निरोपाचा व्हिडिओ बनवता आला नाही. आपण तिथून निघालो, बोटीतनं रिटर्न आलो. सो तिथल्या सर्व आपण वास्तूसुद्धा बघितल्या, त्या वास्तू तुम्हाला मी सर्व दाखवल्या. बऱ्याचशा वास्तू तिथल्या आहेत ज्या पडझड झालेल्या आहेत. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा. जर नाही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी गुरुनाथ कतकर तुम्हा सर्वांची रजा घेतो. This is ctararider signing off.